दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पाचवा दिवस आहे, काय सांगाल?
भारत भाग्यविधाता क्रांतिकारी शहीद भगतसिंग यांचं स्मारक कुठेही नाही. त्या अनुषंगानं हा अन्न त्याग, पाणी त्याग हा आजचा 5वा दिवस आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शहीदांचे राजा, भारत भाग्यविधाता क्रांतिकारी शहीद भगतसिंग यांचं स्मारक व्हावं अशी माझी भूमिका आहे. स्मारकाला निधी नसेल तर माझी अंत्यविधी हे माझं ठरलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शासनानं दखल घेऊन हे काय जे काय शासनाचं आहे, आज मला 5वा दिवस आहे, शासनाचा प्रतिनिधी कुठल्याही तहसीलदार साहेब आले नाहीत आणि कुणी शासन माझी दखल घेत नाही. शासनाला वाटत असेल हा खाऊन पिऊन उपोषणाला बसला असेल. शासनाला पुन्हा या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की हे उपोषण फार वेगळं आहे की हा गोविंद कदम जेवत असेल, खाऊन करीत असेल, हा खाणारा नाही आणि खाणारे नाही. एक तर स्मारकाला निधी नाही तर माझी अंत्यविधी हे ठरलेलं आहे. शासनाला खूप वेळ दिलेला आहे. शासनाला जागोजागी वेळोवेळी मी निवेदन दिले आहेत. शासनानं आज 5वा दिवस आहे, माझी दखल न घेता माझी नकल केली आणि शासनानं माझा पाठपुरावा योग्य ते करायचा न करता माझ्या शासन सुद्धा थोडंसं चुकीच्या पद्धतीनं माझी ट्रीटमेंट चालू आहे आणि मला योग्य त्या मागण्या माझ्या होत नाहीत. रात्रीचा पोलीस बंदोबस्त एक चांगला होता आणि रात्रीपासून माझं खूप काही दुखत आहे. एकही इथं डॉक्टर दिवसा आलेत, फोटो काढून चलेत. रात्रीच्या प्रवासात, रात्रीच्या ह्या डार्कच्या काळामध्ये एकही सरकारी कर्मचारी इथं उपस्थित राहत नाही. अनेक जणांना सांगितलं की बाबा इथं गोविंदला आवश्यक आहे, माझ्या छातीचे ठोके दुखत आहेत. माझी कळकळीची शासनाला शेवटची इच्छा राहील, एक तर स्मारकाला जागा आणि निधी, नसेल तर माझी अंत्यविधी.
तुमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या काय करणार तुम्ही?
मी माझं उपोषण पार शेवटपर्यंत, माझा जीव जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत इथंच राहणार.
तहसीलचे कोणी आलते का अधिकारी?
तहसीलचे अधिकारी 4 दिवसाखाली आले ते, याच्यानंतर कोणी आलं नाही.
काय पत्र वगैरे दिलं आपल्याला?
पत्र दिलं, मी पत्र स्वीकारलं नाही, त्याच्यामध्ये काही नाही. शासनाला मदत करा, हे तुमचं या मागणी आम्ही परभणीपर्यंत कलेक्टर साहेब करेल. मी म्हणलं त्याला की मी माझ्या हातानं परभणीपर्यंत करेल, मंत्रालयापर्यंत गेला. 14 दिवशी याचं उत्तर पाहिजे. आज जवळपास उत्तर तर 1.5 महिना.
कशा पद्धतीने पत्र पाहिजे तुम्हाला?
मला कलेक्टर साहेबाच्या हाताने लेखी पाहिजे की स्मारक होणार आणि 2 वर्षे, 1 वर्ष, 10 महिने जे काय कालावधी लागते लागू द्या, हे आजच्याच होत नाही हे मला बी कळतंय. मला कलेक्टर साहेबांनी येऊन सांगा एवढा एवढा टाइम लागतोय आणि स्मारकाला खूप काही निधी आहे.
या निधीच्या मार्फत. आणि ते भारत भाग्य विधाता असे जर शासनाचे कर्मचारी जर लपून असे जर क्रांतिकारी जर ठेवीत असताल तर ही समजात मोठी शोककळा आहे.
तुम्हाला असं वाटतंय का भगतसिंग यांच्या विरोधात शासन आहे म्हणून?
100% शासन आहे, 100% भगतसिंगच्या विरोधात शासन 100% आहे. कारण 17 देशाचे पंतप्रधान आहेत, की त्याला थोडंसं वाटायला पाहिजे होतं की त्याचं स्मारक, जयंती आणि कोण्यातरी वाचनालयाला, कोण्यातरी विद्यापीठाला त्याचं नाव द्यायला पाहिजे होतं. देशाचे 17 पंतप्रधान एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, तिसरी वेळेस होण्याचं, पंतप्रधान होण्याचं स्वप्न बाळगतात. जसं स्वप्न तुम्ही पंतप्रधान होण्याचं स्वप्न जसं बाळगता तसं तुम्ही भारत भाग्य विधाता क्रांतिकारी भगतसिंग शहीद यांचं स्मारक होण्याची एक आशा बाळगा आणि येणाऱ्या काळामध्ये तरुणाला भगतसिंग क्रांतिकारी यांचं काय कार्य आहे हे कळायला पाहिजे. आणि तरुणांना एक माझी पुन्हा एक इच्छा आहे या तालुक्याच्या जे काही तुमच्या माध्यमाच्या तरुणांना एक सांगतो, मी गोविंद ज्ञानोजी कदम आहे. तुम्हाला सर्व बांधवाला माझी एक ह्या कार्यानुसार सांगणे, येणाऱ्या काळामध्ये जे काय मला इथं कोणी भेटायला येईल या समजाचं कौतुक आहे. तुम्हाला माफी मागून एक वाक्य बोलतो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या भारतभूमीवर तुम्ही कुठलंही व्यसन करून थुकू नका, पुड्या खाऊ नका. ही जे भूमी आहे एका दाण्यावर हजार कणूस तयार होतात आणि असे भगतसिंगासारखे भारत भारत भाग्य विधाता असे अनेक क्रांतिकारी होऊन गेले, त्यांची ही भूमी आहे. ह्या भूमीचा तुम्ही कोणीही अपमान करू नका, हे एवढं बोलतो आणि मी थांबतो. माझी तब्येत वीक झालेली आहे.
ओके, धन्यवाद.